नमस्कार मैत्रिणींनो, Cook Happy Homeमध्ये मी सीमा तुमचं खूप खूप स्वागत करते. आता ह्या पदार्थाला काय नाव द्यायचं ते तुम्हीच सुचवा मला. मस्त असा मला सुचलेला आहे आणि छान असा तुम्हाला मी तो जमवून दाखवलेला आहे. अतिशय रुचकर हा पदार्थ लागतो. काही नाही, एकदम सोप्या पद्धतीने तुम्ही बघालच स्टेप बाय स्टेप अशाच पद्धतीने मी दाखवलेला आहे, तसंच तुम्ही बनवा, नक्की तुम्हाला आवडेल. म्हणजे कढीपत्त्या खाण्याचे महत्त्व तर तुम्हाला माहितीच आहे, ते काय मला इतकं सांगितलंच पाहिजे असं काही नाही.
हम्म.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे दुधी भोपळा, दुधी भोपळ्याचे हे थालीपीठ, तर त्यासाठी कशा पद्धतीचा तुम्ही रुमाल वापरा हे मला इथे सांगायचं आहे. आणि त्यातले जे साहित्य आहे ते अशा पद्धतीने टाका की ते बघितल्या बघितल्या दिसायला तर सुंदर दिसेलच, पण खावाही वाटेल अशा पद्धतीने मी इथे ही रेसिपी दाखवलेली आहे. तर भोपळ्याचं थालीपीठ कोण बनवत नाही, सहसा कोणीही बनवतं, म्हणून मी म्हटले त्याला जोडी ते कढीपत्त्याची ती मी रेसिपी आज तुम्हाला दाखवत आहे. तर दोन्ही व्यवस्थित बघा हं शेवटपर्यंत. तर चला, भोपळा घेतला आहे हा दुधी भोपळा. आणि माझी आई असं म्हणते की दुधी भोपळा कापायच्या अगोदर देठ कापायचं, दाताने चावून बघायचं, ते जर कडू लागलं तर तो भोपळा फेकून द्यायचा, नाही लागलं तर त्याचा यूज करायचा. तर मी नेहमी असं करते, म्हणून मला तुम्हाला सांगावं वाटलं. तर अशा पद्धतीची किसणी, म्हणजे अगदीच बारीकही नाही आणि अगदीच जाडही नाही, ह्या किसणीने तो भोपळा अगोदर स्वच्छ धुवून घ्या आणि किसून घ्या. आता किसून घेताना जर बिया फारच जाड असेल तर त्या काढून टाका आणि कोवळा असेल तर पूर्ण किसून घ्या, अगदी सालही आहे आणि मधला गरही बरं का, दोन्हीही खूप उपयोगाचं आहे आरोग्यासाठी. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये भरपूर लसूण घ्या, आठवणीने लाल मिरच्या घ्या आणि हिरव्याही घ्या, दळून ठेवा म्हणजेच वाटून बाजूला ठेवा. तर एवढ्या एका भोपळ्याला मी येथे चार चमचे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, तीन चमचे डाळीचं पीठ घेतलेलं आहे आणि दीड चमचा तांदळाचं पीठ टाक घेतलेलं आहे. तर येथे मी बाजरीचा आणि ज्वारीचा अजिबात वापर केलेला नाही, अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि अतिशय रुचकर ही मी रेसिपी दाखवत आहे. भरपूर ओवा टाका, भरपूर म्हणजे एक ते दीड चमचा, बडीशोप टाका दोन चमचे, जिरे टाका एक चमचा, कोथिंबीर असेल तर तीही टाका, पुदिना असेल तर चांगलंच आहे, पण मी पुदिना इथे टाकलेला नाही. तर जी आपली मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण वाटून ठेवलेली मिरची आहे ना, लाल मिरची, हिरवी मिरची आणि लसूण याचं मिश्रण, येथे मी आल्याचा वापर अजिबात केलेला नाही, ते टाका. तर हे बघा, ह्या थालीपीठाला आठवणीने हिंग टाकायचा, थोडीशी हळदही टाकायची, तर ते तुम्हाला मी आठवणीने सांगते कारण माझ्याकडून तो व्हिडिओ स्किप झाला. चवीपुरतं मीठ टाका, थोडंसं तेलही टाका आणि छान असं पीठ मळून घ्या. अशा पद्धतीने अगदी अगोदर सर्व मिक्स करून घ्या आणि अगदी असं हाताने कुस्करून छान असं म्हणजे ते जे आहे ना भोपळ्याचं, कारण आपण बारीक किसणीनेच किसल्या त्याच्यामुळे त्याचा रस उतरलेला आहे आणि तेवढ्याही हे जे प्रमाण आहे ना त्यामध्ये ते सगळं छान मळलं गेलं. गरज वाटली तर पाणी वापरा, नाही तर नाही वापरलं तरीही चालेल. मस्त मळून घ्या तेल लावून आणि एक पाच दहा मिनिट ठेवलं तरी चालेल, नाही ठेवलं लगेच बनवायला घेतलं तरीही चालेल. तर हे जे मी सर्व साहित्य दाखवलेलं आहे ना मैत्रिणींनो, तशाच पद्धतीने वापरा आणि नक्की अशा पद्धतीने थालीपीठ बनवून बघा. तर येथे मला तुम्हाला असं सांगायचं आहे की हे रुमालं सहसा बाजारात मिळतातच. आता याला काय म्हणतात, कुठला प्रकार आहे मला सांगता नाही येणार. असे अगदी मऊ असतं आणि त्याचे धागे धागे असे वर निघालेले असतात. तर अशा पद्धतीचा जो रुमाल आपण थालीपीठांना वापरला ना, ते पटकन निघ निघलं जातं. म्हणजे पटकन तव्यावर टाकलं की ते पटकन थालीपीठ आणि कपडा वेगळा होतो. आपण इतर कॉटनचे कपडे वापरतो ना, त्याला चिकटलं जातं. मग आपण तव्यावर टाकलं का ते पाणी टाकतो आणि ते काढायचा प्रयत्न करतो. तर हे अशा पद्धतीचे मऊ मऊ टॉवेल असतं, म्हणजे टर्कीज म्हणता की काय म्हणता त्याला काय माहीत नाही, तर ते वापरा बरं का. मला मी याचा वापर खूप असा छान आहे, थालीपीठांसाठी स्पेशल हे आणून ठेवलेले आहे आणि अगदी स्वस्त आहे. तर हे तुम्हाला मला इथे सांगायचं आहे. थालीपीठ अशा पद्धतीने थापून घ्या, वरतून तीळ टाका आणि तव्याला थोडंसं तेल लावून मस्तपैकी थालीपीठ त्यावर टाकून घ्या. हे बघा, आता तुम्हाला दाखवते थालीपीठ कसं पटकन निघतंय की नाही. तर हेच मला तुम्हाला सांगायचं की अशा पद्धतीने तुम्ही रुमाल घ्या. आपण काय करतो नेहमी असं कुठलंही साधं असलं किंवा कोणी कोणी माझ्या मैत्रिणी प्लास्टिक वापरतात, तर प्लास्टिक वापरू नका. अशा पद्धतीने मस्त होल पाडून घ्या आणि त्यावर तेल सोडा. वरतूनही थोडेसे तीळ टाकले ना तरीही हे थालीपीठ फार छान लागतं. आता थंडीचे दिवस आहे आणि तीळ खाणं आरोग्यासाठी अति चांगलं आहे. तर आठवड्यातून दोन वेळा तरी तुम्ही भोपळा खात जा. भोपळा हा आरोग्याला खूप चांगला असतो. तर हे बघा, परत एकदा आता एक तव्यावर एक कपड्यावर अशा पद्धतीने थापून घेता येईल. अशाच पद्धतीने तुम्ही पीठ मळा बरं का. आणि असंही करू नका की भोपळा कमी आणि पिठं जास्त. तर हे बघा, आता लगेच उलट करत आहे. असं असं नाही का मोठ्या गॅसवर मी भाजलं आहे, थोडासा मध्यम गॅस ठेवला आहे. आणि तुम्ही भोपळ्याचा म्हणजे थालीपीठाचा कलर बघूनच तुम्हाला असं खाऊ वाटेल. हे तुम्ही बघाच कसं दिसतंय बुवा तव्यावर, किती सुंदरही दिसत आहे आणि घरात वासही खूप सुटलेला आहे. केव्हा खाईल असं झालेलं आहे. वरचे तीळ बघा, कोथिंबिरीचे देठं बघा, अगदी सगळंच अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी ही रेसिपी दाखवलेली आहे. तर नक्की एकदा बनवून बघा अशी थालीपीठाची रेसिपी. कोणी कोणी काय करतं, जास्त निबार पीठ मळतं आणि ते लाटूनही घेतात, पण मग ते कोरडं पीठ लावलं की चवेत बदल पडतो. तर हे बघा, मस्त आता आपलं एक थालीपीठ झालं आहे.
वा वा वा, किती खावा आणि किती नाही. असे थालीपीठ बनवल्यावर मी तीन तर सहज खाते.
<laughs> आणि हे बघा, आणखीन जवळून दाखवते की किती पटकन तो कपडा निघतोय. अगदीच कपड्याला थालीपीठ लागून येत नाही. मी वरतूनही तेल टाकले आणि परत एकदा तेल सोडून तुम्ही असं उचटणीने थोडंसं आणखीन पातळ करू शकता. तर अशा पद्धतीने आता आपले थालीपीठ झालेले आहे. आणि ते दह्याबरोबर घ्या, लोणच्याबरोबर घ्या अथवा सॉसबरोबर घ्या, कशाबरोबरही खाऊ शकता. बरं, तुम्हाला मला एक विचारायचं आहे का, मी कशी बोलते तुम्हाला आवडतं का? नक्की मला कमेंटमध्ये कळ कळवा. तुमच्यासारख्या गोड मैत्रिणी सांगतात की साध्या सोप्या भाषेमध्ये तुम्ही सांगता आम्हाला आवडतं. असं काही नाही का काही माझ्या मैत्रिणी इंग्लिश शब्द वापरतात असं मला एवढं काही यूज करता येत नाही. साध्या सोप्या पद्धतीने मी सांगत असते, तर तुम्हाला ते आवडतं का नक्की सांगा. तर अशा पद्धतीने आपले थालीपीठ झालेले आहे. घरातल्यांना खायची घाई झालेली आहे. मी आता मस्त दह्याबरोबर त्यांना ते खायला देणार आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही जर नवीन असाल माझ्या रेसिपी बघणाऱ्या तर आठवणीने रिक्वेस्ट करते तुम्हाला का चॅनल सबस्क्राईब करा, इंस्टाग्राम फेसबुक पेज पण लाईक आणि फॉलो करा. आणि एकदा जर तुम्ही सबस्क्राईब केलेला असेल तर परत परत त्या बटणाला हात लावू नका आणि ते फ्रीमध्ये असतं. आठवणीने बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा हं, जेणेकरून मी रोज म्हणजे डेली माझ्या रेसिपी असतात आणि अगदी खूप मोठ्या नसतात, काही म्हणजे एक एक मिनटाचे ते व्हिडिओ रोज असतात. तर चला पुढची रेसिपीला लगेच सुरुवात करू. इथे मी एक अर्धा चमचा डाळीचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्याहीपेक्षा कमी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. ओवा आणि जिऱ्याची पावडर घेतली आहे, म्हणजे मी दिवाळीला शेव बनवली ना त्यातली ती पावडर उरलेली होती ती घेतलेली आहे. थोडं लाल तिखट हळद, थोडीशी पिठी साखर लक्षात ठेवा हं, कारण मीठ आणि थोडंसं लिंबू रस पण टाका. मस्त असं कढीपत्त्याचं छान अशी टेस्ट उतरते. आणि अशा पद्धतीने पीठ मिक्स करून घ्या. आणि एकदा बनवून तर बघा काय नेमका प्रकार आहे. असंही आपण चिवडा वगैरे केल्यावर त्यात तो कुरकुरीत तळतो, तो खाल्लाच जातो ना, हा तर इतका छान लागतो खायला. तर ह्यात थोडीशी बडीशोप पावडर असल्यावर तर आणखीन टेस्ट लागेल बरं का. तर हे बघा, अशा पद्धतीने मिश्र पद्धतीने मिश्रण करून घेतलेलं आहे आणि कढीपत्त्याच्या डायरेक्ट फांट्या त्यामध्ये टाकून त्याला पीठ लावून तळून घेणार आहे. आता जर जास्त घट्ट जर तुम्ही ठेवलं ना तर ते मग जास्त मजा नाही येणार, क्रिस्पी होणार नाही, म्हणून अशा पद्धतीनेच असू द्या. तुम्ही एकदा बनवलं की तुम्ही नेहमी बनवाल, असं तव्यावर सहज तुम्ही बनवाल असं मला वाटतंय, कारण चवीला ते छान लागतं. अगदी डाळ भाताबरोबर तोंडी लावायला घ्या किंवा असं कुठल्याही पदार्थाबरोबर असं थोडंसं स्नॅक म्हणून बाजूला असू द्या. आणि कढीपत्ता खाणं हा आरोग्याला किती चांगला आहे ह्याचं तर तुम्हाला माहितीच आहे. मस्त तेल पसरट कढईमध्ये तेल घ्या आणि अशा पद्धतीने तळून घ्या. आणि कढीपत्ता पटकन तळला जातो, पातळ मिश्रण असल्यामुळे तेही पटकन तळलं गेलं. तर कशी वाटली ही रेसिपी नक्की कळवा आणि इथलं काय नाव देऊ तेही सुचवा.
माझी आई अशी तव्यावर करायची, पण मी थोडं तेल जास्त टाकून <laughs> केलं तर मला ते आवडलंच. आणि मी विसरले होते ही रेसिपी, पण आत्ता आत्ता माझ्या लक्षात आली, म्हणून म्हटले चला तुम्हालाही दाखवावी आणि बनवावी. तर एकदा तरी बनवून बघा आणि कशी वाटली सांगा. तर प पुन्हा एकदा रिक्वेस्ट करते की इंस्टाग्राम फेसबुक पेज पण लाईक आणि फॉलो करा. तिथेसुद्धा एक मिनटाचे छान व्हिडिओ असतात आणि तिथे पण तुमच्यासारख्या मैत्रिणी खूप साथ देतात मला, छान छान कमेंट करतात आणि लाईक करतात, माझे व्हिडिओ शेअर करतात. तर अशा पद्धतीने कमी गॅसवरच कढीपत्त्याच्या फांट्या तळायच्या झालेल्या आहे. तर तुम्हाला आता असं वाटेल की आपण जर पानं वेगळे काढून आणि ते तळले तर नाही, ते काय होतं मग असं भज्यासारखं घट्ट गोळा होतं आणि मग नाही, मग कढीपत्त्याची टेस्ट एवढी खास लागणार नाही, अशी म्हणजे अशी तीव्र कढीपत्त्याची चव लागत नाही. म्हणजे आपण काय करतो, इतर पदार्थांमध्ये टाकलं की काढून फेकतो का, तर मग आपल्याला ते कढीपत्त्याची चव थोडी अशी अशी कच्ची लागते, थोडी वेगळी लागते, तशी यात लागत नाही, एकदम मस्त अशी लागते. आणि पिठी साखर आणि थोडंसं किंचित लिंबू रसामुळे ना असं चवेत वेगळाच बदल होतो. तर नक्की एकदा हा असा टाइमपास म्हणून हा वेगळा पदार्थ बनवून बघा. बघा किती कुरकुरीत झालाय, आवाज आला ना तुम्हाला. आणि
हम्म.
हे बघा, तुम्हाला परत एकदा दाखवते की कसं मी वेगवेगळे म्हणजे फांट्या घेऊन आणि याच्यातनं जास्ती करून कोवळेच फांट्या घेतल्या तर अतिउत्तम. असं जवळपास झाड असतंच ना कुठे ना कुठे, तिथून आणायचं किंवा मग आपण भाजीपाला आणतो तिथूनही आपल्याला मिळू शकते. तेव्हा मैत्रिणींनो चांगले चांगले खा, मस्त राहा, माझे व्हिडिओ बघत राहा. मी पुन्हा येईल अशा छान छान रेसिप्या घेऊन. पुन्हा एकदा रिक्वेस्ट करते की यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, इंस्टाग्राम फेसबुक पेज लाईक आणि फॉलो करा. हे बघा, दोन्ही पदार्थ मी बरोबरच केलेले आहे, म्हणून मी तुम्हाला बरोबरच हा व्हिडिओ दाखवलेला आहे. कसा वाटला हा व्हिडिओ नक्की कळवा. तेव्हा बाय, मी पुन्हा येईल नवीन रेसिपी घेऊन.
हम्म.